shreeswamismarth सगळ्यांना. वटवृक्षाखाली बसलेले आहेत समर्थ, म्हणजेच आपले महाराज. सुंदर असा वटवृक्ष आहे. हा वटवृक्ष या, या छोट्या मूर्तीच्या मापाचाच आहे. आपल्याला जर पाहिजे असेल तर माझ्याकडं मिळेल तुम्हाला हा वटवृक्ष. बघा किती ताजी टवटवीत अशी पानं आहेत. आजपासून स्वामी वस्त्रालयमध्ये आपल्याकडं धूप, आत्ता मी ते दाखवत नाही, पण सगळे पूजेचं सगळं सामान आपल्याकडं मिळणार आहे. सुंदर अशी ही पगडी, लाल रंग आहे. ही ऑर्डर आहे संदीप पायाळ हे दादा आहेत कराडचे त्यांची. हे बघा, हा पण एक फेटा आहे, खूप पगडी आहे. सेम त्यांनी सात सात वस्त्रांची अशी ऑर्डर दिली आहे पगडी. प्रत्येक ड्रेस दोन अशी ऑर्डर आहे, त्यांना द्यायची असेल कोणाला तरी. सगळे ड्रेस आहेत बघा हे, आणि अतिशय उत्तम फिटिंगमध्ये सगळे ड्रेस बसतात. तुम्हाला टोप्या घालून दाखवते मी पटापट, म्हणजे तुम्हाला एक अंदाज यावा म्हणून की फिटिंग एवढीशी छोटी मूर्ती असूनही आपलं फिटिंग कसं असतं ते. वटवृक्ष ठेवल्यामुळं थोडासा अंधार दिसतोय व्हिडिओमध्ये, पण फिटिंग खूप छान आहे आणि फिनिशिंगही खूप छान आहे. हा एक पिवळी शाल आहे, ही बघा, ही पिवळी शाल आहे. शाली काही आता घालू नाही शकत. शाली अशा नुसत्या अडकवायच्या, त्याला वेलक्रो नाही केलं. छोट्या मूर्ती पूर्ण झाकली जाती, थोडंसं असं उघडं दिसलं इथून आपण माळ घात घातली की छान वाटतं, म्हणून वेलक्रो नाही लावलेलं. हा पिवळा फेटा आहे बघा. ही एक बनवली आहे पेशवाई पगडी. आणि तुम्ही फक्त हिरव्यावर हिरवं असं घालत जाऊ नका, त्याच्यावरती तुम्ही कॉम्बिनेशन वेगळं वेगळं करत जावा. म्हणजे आता समजा लालवर हिरवं घातलं, असं करत जावा. खूप छान छान वस्त्र तयार मिळत आहेत आपल्याकडं. नक्की ऑर्डर करा स्वामी वस्त्रालयला. जेव्हा केव्हाही वस्त्र स्वामींसाठी घ्यायची असतील तेव्हा तुम्हाला स्वामी वस्त्रालयचीच आठवण यावी, याच्यासाठी हे सगळं काम चाललेलं आहे. हे बघा, ह्याच्यावरती ही पांढरी शाल आहे, मल्टी कलरचं सुंदर, खूप सुंदर कापड आहे. प्रत्येक वस्त्राला आतून आपल्या अस्तर आहे. आत्ता अंधारामुळे नीट दिसत नाही, आता तुम्हाला मी इकडं दाखवते बघा. ह्याचं फिनिशिंग बघा, हात सेम फेटा इथं घातलाय, सेम तशीच ऑर्डर आहे. ह्याचं फिनिशिंग, ह्याच्यावरचं वर्क बघा, पूर्ण हातावर शिवलेला आहे. या टिकल्या सुद्धा शिवून लावल्या आहेत, तुम्हाला इथं टिपा दिसत असतील. तुम्ही हा फेटा सहज, ही पगडी आहे ही सहज धुवून वापरू शकाल. हा सुद्धा फेटा तिथं अंधारात नीट दिसत नव्हता. आता याचं फिनिशिंग बघा किती छान आहे बघा, पूर्ण हातावर शिवलेला आहे आणि अगदी मापामध्ये. कृष्णाची घरात मूर्ती आहे, किंवा गणपती गणपतीची मूर्ती आहे, स्वामींची मूर्ती आहे, छोट्या छोट्या मूर्त्या आहेत, त्यांच्या मापाच्या टोप्या मिळत नाही आहेत, असं जर कोणाला होत असेल तर मी आहे, Swami vastralay आहे तुमच्या सेवेसाठी. तरी नक्की ऑर्डर करा. कितीही छोटी मूर्ती असू देत, ही दोन इंचाची मूर्ती आहे. या बोटावरनं तुम्हाला अंदाज येईल बघा, एवढंसं छोटं डोकं किती हलवलं काय बघा, किती छान छान फेटे आहेत. हा एक केशरी फेटा बघा, खूप छोट्या छोट्या मूर्तींचे हे फेटे आहेत. आता ह्या कंथा टोप्या दोन तुम्हाला घालून दाखवते. जांभळ्या रंगाची शाल आहे, त्याच्यावर ही कंथा टोपी आहे. हे बघा, ह्या शाली आहेत, त्याच्यावरती ही कंथा टोपी आहे. तरी नक्की स्वामी वस्त्रालयला काहीही तुम्हाला जर लागलं तर नक्की स्वामी वस्त्रालयमधून तुम्ही वस्त्र घ्या आणि असंच स्वामी वस्त्रालयवरती तुमचं प्रेम राहून द्यात, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. आज इथंच थांबते, परत भेटीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत सगळ्यांना shreeswamismarth.